श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आपण रोज स्वामींच्या लीला आणि मंत्र ऐकत असतो. आज आपण गजानन महाराज यांच्या प्रकट दिनाबद्दल त्यांचा समाधी घेण्याचा प्रसंग जशाचा तसा ऐकणार आहोत आणि त्यांचा शक्तिशाली मंत्रही ऐकणार आहोत. तर स्वामी भक्त हो, फक्त पाच मिनिटे हा व्हिडिओ ऐका, ही नम्र विनंती.
माघ वद्य सप्तमी शके अठराशेमध्ये तेवीस फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याहत्तरला हा तो दिवस होता, जेव्हा गजानन महाराज शेगाव येथे देवीदास पातुरकर यांच्या मठाबाहेर उष्ट्या पत्रावळीवरचे अन्न शोधून खात होते. अंगावर एक मळके कापड, पाणी प्यायचे पात्र म्हणून एक भोपळा आणि हातात एक चिलम. अशा अवस्थेत गजानन महाराज मठाबाहेर बसले असता बंकटलाल अग्रवाल आणि दामोदरपंत कुलकर्णी हे पातुरकरांच्या मठाजवळून जात असताना गजानन महाराजांचे दिगंबर अवस्थेतील रूप त्यांच्या दृष्टीस पडले. त्यानंतर त्यांना कळेनासे झाले की कोण हा अज्ञात व्यक्ती आहे, तो उष्ट्या पत्रावळीवरील शिते वेचून खात आहे. त्यानंतर त्यांच्या मनी अशी जाणीव झाली की हा जर उपाशी व्यक्ती असता तर देवीदास पातुरकरांकडे याने अन्नाची मागणी केली असती आणि पातुरकर एवढे सज्जन व्यक्ती तर आहेतच की त्यांनी याची मदतसुद्धा केली असती, परंतु हा कोणी उपाशी व्यक्ती तर दिसत नाही. त्याच्या मनात त्या व्यक्तीला जाणण्याची उत्कट इच्छा निर्माण झाली. त्यासाठी बंकटलाल पुढे होऊन विचारू लागले, आपणास भूक लागली असेल तर आम्ही आपल्यासाठी जेवणाची व्यवस्था करू शकतो. त्यावर कोणतेही उत्तर न देता त्या अवलियांनी फक्त वरती पाहिले आणि पुन्हा पत्रावळीवर शिते शोधू लागले. त्यानंतर बंकटलालने त्या अवलियांसाठी देवीदास पातुरकरांच्या घरून जेवणाची व्यवस्था केली. पण सर्व जेवणाचे कालवण करून कोणत्याही प्रकारची चव न घेता त्या अवलियांनी जेवणाचा स्वीकार केला. तोच दामोदरपंत पाण्याचा तांब्या भरून येईपर्यंत त्या अवलियांनी जवळच असलेल्या गुरांच्या पिण्याचे पाणी पीत आपल्या जेवणाची समाप्ती केली. तसेच दामोदरपंत यांनी भरून आणलेल्या तांब्याला पुढे करत दामोदरपंत म्हणाले की मी आपल्यासाठी निर्मळ गार पाणी आणले आहे. त्यावर महाराजांनी त्यांना उत्तर देताना काढलेले हे शब्द, हे अवघे चराचर ब्रह्मे व्याप्त साचार, तेथे गढूळ निर्मळ वसित नीर. असे सांगत तेथून गजानन महाराज वाऱ्याच्या वेगाने चालत निघून गेले. त्यानंतर बंकटाला घरी घरी गेल्यानंतर हुरहुर वाटू लागली. पुन्हा त्या समर्थांची भेट व्हावी ही इच्छा मनी निर्माण झाली. त्यांनी पूर्ण शेगाव शोधले, तरीही महाराजांचा शोध काही लागला नाही. त्याच दिवशी शेगावला वराळात ख्याती असलेले गोविंदबुवा टाकळीकर यांचे कीर्तन होते. शंकराच्या मंदिरात कीर्तनाचा कार्यक्रम ठरलेला होता. सर्व गावकरी कीर्तन ऐकायला शंकराच्या मंदिरात एकत्रित झाले होते. बंकटलालही कीर्तन ऐकायला मंदिरात पोचत असताना पितांबर नावाचा शिंपी त्याला मध्ये भेटला. बंकटलालने घडलेली सर्व कथा त्यास सांगितली आणि कीर्तनास निघाले. तोच मंदिराच्या पाठीमागे त्यांना महाराजांचे दर्शन झाले. ज्याप्रमाणे मोराला आकाशातील ढगांना पाहून आनंद होतो, त्याचप्रमाणे बंकटाला महाराजांना पाहून आनंद झाला. त्याने थोडे दूर उभे राहूनच विचारले, आपणास खायला काही आणू का? त्यावर महाराज उद्गारले, तुला आम्हाला जेवूच घालायचे आहे तर माळणीच्या सदनातून झुणका झुणका भाकर घेऊन ये. थोडाही उशीर न करता बंकटलालने महाराजांच्या हातावर झुणका भाकर आणून ठेवली. पितांबर बोलला की आपल्याला चांगले पाणी आणून देतो. त्यावर महाराज बोलले की नको, आम्हाला तू ओढ्यातील पाणी भरून आण, तेही तांब्या बुडवून. महाराजांनी सांगितल्याप्रमाणे पितांबर ओढ्याजवळ गेला, पण तिथे पायाचे तळवे भिजतील एवढेच पाणी होते. तरीही पितांबराने हातातील तांब्या ओढ्यामध्ये बुडवून पाणी काढण्याचे प्रयत्न सुरू केले. पाहता पाहता तो तांब्या आपोआप खाली जात होता आणि त्यामध्ये पाणी भरत होते. पितांबराने तांब्याला वर काढले तर पाहतो काय, त्यामध्ये नितळ जल आले होते. ते पाहून तो आश्चर्यचकित झाला. त्याने थोडाही विलंब न करता महाराजांजवळ पाण्याचा तांब्या आणून ठेवला. त्यानंतर महाराजांनी बंकटलालाला असे म्हटले, फक्त भाकरीवरच आमची सेवा करतोस का? काढ तुझ्या खिशातील सुपारी. असे ऐकताच बंकटलालने आपल्या खिशातील सुपारी तसेच काही पैसे महाराजांच्या हातावर ठेवले. जे पाहून महाराजांनी उद्गार काढले, मी काय व्यापारी आहे का? हे पैसे तुमच्या व्यवहाराच्या कामात येत असतील, माझ्या नाही. माझ्यासाठी भक्ताचा भाव आणि भक्ती ही सर्वात मौल्यवान गोष्ट आहे. तुझ्याजवळ तो भाव होता म्हणून मी तुला दिसलो. आता जा, तुझ्या कीर्तनाला मी बसतो येथे. असे बोलून महाराज तेथे निंबाच्या झाडाजवळ बसले. कीर्तनाला सुरुवात झाल्यानंतर गोविंद बुवांनी एकादश स्कंधाचा श्लोक म्हणत असताना त्या श्लोकाला महाराजांनी गोविंदबुवापेक्षा लवकर बोलून समाप्त केला. हे ऐकून गोविंदबुवा आश्चर्यचकित होऊन गावकऱ्यांना म्हणतात, हे कोणीतरी महापुरुष दिसतात, घेऊन या त्यांना आपल्या कीर्तनाला. गावकरी तसेच बंकटलाल महाराजांना घेऊन येण्यासाठी त्यांच्यापर्यंत पोहोचले, पण महाराज तेथून हलायला तयार नव्हते. शेवटी गोविंदबुवा स्वतः महाराजांजवळ जाऊन त्यांना म्हणतात, आपण साक्षात शंकराचे रूप, आपण बाहेर न बसता मंदिराच्या आतमध्ये चलावे. त्यावर महाराज म्हणतात, गोविंदा, तुझ्या शब्दामध्ये एक वाक्यता ठेव. आत्ताच तू कीर्तनामध्ये सांगत होता, ईश्वराने ही पूर्ण धरती व्यापली आहे, प्रत्येक ठिकाणी ईश्वर आहे, मग आता का म्हणतो की मंदिराच्या आत चला? साधकाने जसे बोलावे तसेच वागावे. तू जा आणि कीर्तन पूर्ण कर, आम्ही ऐकतो येथूनच. असे सांगत महाराजांनी गोविंदबुवांना कीर्तनाला पाठवले. तेच परत येताच सर्व गावकऱ्यांना गरजून गोविंदबुवा सांगू लागले, शेगाव हे महात्माच्या पाऊलांनी पंढरपूर आहे. या महात्माची सेवा करा, याची आज्ञा पाळा, तुमचे कल्याण होईल. दुसऱ्या दिवशी बंकटाने त्याच्या वडिलांना महाराजांविषयी सांगितले असता त्याने महाराजांना त्याच्या घरी आणण्याचे वडिलांना विचारले. वडिलांच्या परवानगीनंतर त्याने महाराजांना घरी येऊन यायला आग्रह धरला. संध्याकाळची वेळ होती. चौथ्या दिवशी माणिक चौकात बंकटाला महाराजांची भेट झाली. तेथूनच महाराजांना तो त्याच्या घरी घेऊन आला. घरी येताच बंकटलालच्या वडिलांनी महाराजांचे दर्शन घेत त्यांना त्यांच्या घरी भोजन करून तेथेच झोपण्याचा आग्रह केला. तेथेच रात्र काढल्यानंतर दुसऱ्या दिवशी बंकटलालच्या घरी महाराजांना स्नान घालण्यात आले.
त्या स्नानाचा उल्लेख गनुदास महाराज विजय ग्रंथात या शब्दात साकारतात. घागरी सुमारे शंभर उष्णोदकाच्या साचार. अंघोळीनंतर महाराजांना हार वस्त्र घालण्यात आले. दर्शनासाठी गावकरी येत होते. बंकटलालचे घर जणू द्वारकाच झाले होते. दोन दिंड्या विष्णुरायाचा गजर करत तेथे आलेल्या होत्या. त्या गजराच्या प्रवाहात महाराजांनी प्रथमतः गणगणात बोले हे उच्चार काढले. नेहमी हा मंत्र उच्चारत असल्यामुळे त्यांना गजानन हे नाव पडले आणि मग ते गजानन महाराज म्हणून पूर्ण महाराष्ट्रात ओळखीचे झाले. त्यानंतर गजानन महाराजांनी अगाध लीला घडवून आणल्या. कधी कोणाचा अहंकार नष्ट केला तर कधी प्रेमाने जनावराला शांत केले, तसेच कधी भक्तांचे दुःख दूर केले. अशा अनेक लीला गजानन महाराजांनी केल्या. त्या लीलांचे वर्णन करायला गजानन विजय ग्रंथच कमी पडतो. तर जेव्हा गजानन महाराज यांना कळले की त्यांच्या अवतार समाप्तीचा वेळ आला आहे, तेव्हा ते हरी पाटील यांना सोबती घेऊन पंढरीला गेले. असं म्हटलं जातं की महाराजांचा बेत होता की पंढरपूरला समाधी घ्यायची, परंतु विठ्ठलाच्या आज्ञेनुसार त्यांनी शेगावलाच समाधी घेण्याचे ठरवले. पंढरपूरवरून शेगावला आल्यानंतर समाधीचा दिवस ठरला तो होता भाद्रपद शुद्ध पंचमी म्हणजे ऋषीपंचमी. महाराजांनी समाधीच्या अगोदरच सांगितले होते, मी गेलो ऐसे मानू नका, भक्तीत अंतर करू नका, कदा मजलागी विसरू नका, मी आहे तेथेच. समाधीपूर्वी महाराजांना स्नान घालून सुवासिक लावून महाराजांची आरती ओवाळण्यात आली. सूर्याच्या पहिल्या किरणांसोबत महाराजांनी आपले प्राण देहातून अनंतात विलीन केले. देहाचे कार्य करणे थांबले. हे पाहता सर्व भक्तगण एकदम शोकसागरात बुडाले. त्यांना आकाश फाटल्यासारखे झाले होते. सर्वत्र अश्रूंचा पूर वाहू लागला. त्यावेळी कित्येक भक्तांना स्वतः गजानन महाराजांनी समाधीची वार्ता त्यांच्या स्वप्नात जाऊन कळवली. तेव्हा गोविंद शास्त्रींनी असे सांगितले होते की महाराजांचे सर्व भक्त जोपर्यंत दर्शन घेऊन जात नाही तोपर्यंत महाराज त्यांचे प्राण मस्तकात धारण करून ठेवतील. त्यानंतर महाराजांच्या समाधीचा सोहळा हा वर्णनीय झाला. लाखोंच्या संख्येने महाराजांचे भक्त त्या मिरवणुकीचे भागीदार झाले. या रथामध्ये महाराजांचा देह ठेवून संपूर्ण शेगावमधून मिरवणूक काढण्यात आली.
लोकांनी महाराजाच्या देहावर गुलाब पुष्प पैसे उधळले. सकाळी पहाटेच मिरवणूक मंदिरात आली. तेथे महाराजांवर पुन्हा अभिषेक झाला. त्यानंतर महाराजांचा देह शास्त्रात सांगितल्यानुसार उत्तर दिशेला देहाचे मुख करून समाधीच्या जागी ठेवला गेला. शेवटी आरती ओवाळून सर्व भक्तांनी जय जयकार केला आणि समाधीला शिळा लावून समाधीची जागा बंद केली. आजही त्या समाधीच्या समोर लाखो भक्तगण नतमस्तक होतात आणि आजही हजारो लोकांना महाराजांची अनुभूती मिळते. गजानन महाराजविषयी कितीही लिहिले तरी तरीही कमीच आहे. त्यांच्या लीला अगाध आहेत. त्यांच्या लीलांचे गुणगान करणे माझ्यासारख्या पामराला शक्यच नाही. म्हणून त्यांचा जय जयकार करताना मी एवढेच म्हणेल, अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराज धीराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराज की जय. श्री गजानन महाराज की जय.
गण गण गणात बोते, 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 गण गण गणात बोते.
गण गण गणात बोते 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 गण गण बोते गण गण गणात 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 बोते।